नमस्कार, मी प्रिया शिरसाट सक्षम न्यूजमध्ये आपले स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत अविनाश देडगावकर सरांकडे. ते 45 वर्षापासून समाजसेवेमध्ये आहे या नगरच्या. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर सर, फार वर्षापासून तुम्ही समाजसेवा करत आहात, तर काय सांगाल तुम्ही?
अहमदनगर येथील समाजसेवक अविनाश देडगावकर गेले 45 वर्षापासून ऊन वारा पाऊस न बघता निस्वार्थीने पोलीस प्रशासनाला मदत करत आहे. पोलीस प्रशासन मदत काय करत आहे, जेव्हा कुठं ट्रॅफिक जाम झाली किंवा कुठं काही घटना घडली तिथं ताबडतोब पोचून मी ते सॉल्व करण्याचा प्रयत्न करतो.
अजून कोणकोणती समाजसेवा?
आणि उदाहरणार्थ लुळा असू, आंधळा असू, पांगळा असू, त्याची काय अडचण असेल आणि त्या टायमाला मला बुद्धी का होईल मी हे सांगू शकत नाही. मग त्याला हॉस्पिटल घेऊन जायचं, त्याला गोळ्या औषध उपचार करायचे आणि त्याला नंतर सुखरूप घरी पोहोचून करायचं.
तर सर, मला हे म्हणायचं आहे, तुम्ही एवढ्या वर्षापासून समाजसेवा करत आहात, तर तुम्हाला कोणतं मानधन भेटत आहे का?
अजून 45 वर्षापासून मला कोणता मानधन पगार मला अजून मिळत नाही. तर मला अजून कोणी समजा दानशूर व्यक्ती म्हणा, संस्था म्हणा, किंवा शासनाकडून मानधन दिलं तर मला अजून जास्त समाजकार्य, समाजसेवा जास्त मला करता येईल. आणि तो समजा विठ्ठलाची महापूजा असेल किंवा शंकराचे कोणते धार्मिक कार्यक्रम असेल आणि जो धार्मिक बंदोबस्त असतो पोलिसांना करता, शनी शिंगणापूर असेल, मोठ्या देवी रुद्रेश्वर असून तिथं मी पोलिसांना निस्वार्थ मदत करत असतो. आणि माझ्या उल्लेखनीय कार्यक्रमात समाजसेवा पुरस्कार मला कार्यामुळं समाजभूषण पुरस्कार मिळाला आहे, समाज गौरव पुरस्कार मिळाला आहे, आंबेडकर गौरव पुरस्कार मिळाला आहे, महात्मा ज्योतिबा पुरस्कार मिळाला आहे, पोलीस मित्र पुरस्कार मिळाला आहे, अजून समाजभूषण पुरस्कार मिळाला आहे, धार्मिक गौरव पुरस्कार मिळाला आहे, अजून मला विशेष समाजसेवा पुरस्कार मिळाला आहे. असे अनेक पुरस्कारांनी मला सन्मानित करत आहे की माझा पेपरमध्ये नाव आला पाहिजे, लोकांनी माझा गौरव केला पाहिजे. मी याकरता मी काम करत नाही. मी अहोरात्र दिवस रात्र निस्वार्थीने मी हे काम करत जातो. आणि हे मला पंढरपूरच्या पांडुरंग प्रेरणा आहे मला. आणि मला त्या टायमात जो माणूस जो संकटामध्ये आहे ते पंढरपूरच्या पांडुरंगाने ते टायमाला त्याला संकट काय, मला बुद्धी काय होईल, तर मी पुढे त्याचं कार्यकाम करतो.
नक्कीच सरांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. ते एक 45 वर्षापासून या समाजसेवेमध्ये आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की एवढ्या वर्षापासून समाजसेवेमध्ये आहे तर मला कुठेतरी मानधन मिळालं पाहिजे. विचारायचं आहे की तुम्हाला कोणाकडून अपेक्षा आहे मानधन मिळण्याची?
दान जो दानशूर व्यक्ती म्हणा, संस्था म्हणा किंवा एखाद्या शासनाकडून म्हणा, त्यांनी दिलं तर अजून मला समाजकार्य, समाजसेवा जास्त करता येईल. की आता मी जे 45 वर्ष हे काम करतो आहे, मला याच्यामध्ये कोणती संस्था म्हणा, कोणी शासन म्हणा, याचं मला मानधन पगार काही मिळत नाही मला अजून, त्याच्यामुळे मी काही घेत नाही.
देडगावकर सर, मला हे तुम्हाला विचारायचं आहे, पोलीस यंत्रणेकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत का?
असं मला काही सांगू शकत नाही. आता कसं असतं, जो अधिकारी असन किंवा जो पुढे असन त्याला माझ्याबद्दल असं असन असं असन ते मानधन देऊ शकतो. मला असं बोलता येत नाही साहेबाला, साहेब तुमचं काम करा मला मानधन, असं मला मानता येऊ शकत नाही मला. आणि माझं काम हे अजून बी सहकार्य चालूच आहे आणि पोलीस प्रशासनाला मी मरेपर्यंत सहकार्य करत राहणार.
Saksham news 24 Ahmednagar.
Saksham news 24.